नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
जागृती क्रीडा मंदिर क्रीडा सप्ताहाचे उद्घाटन. जागृती क्रीडा मंदिर माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रशाला, नेहरू नगर, सोलापूर येथे आज शनिवार दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी शालेय क्रीडा सप्ताहाचे उद्घाटन संपन्न झाले. या कार्यक्रमाचे उद्घाटन माजी नगरसेवक किसन जाधव हे होते. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी प्राचार्य विजयरत्न चव्हाण होते. सर्वप्रथम प्रशालेच्या विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट संचलन करीत प्रमुख पाहुण्यांना मानवंदना दिली. त्यानंतर क्रीडा ज्योतीचे आगमन होऊन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते क्रीडा ज्योत स्थापित करण्यात आले. इयत्ता दहावी वर्गात शिकत असलेली कुमारी सुहानी गावित हिने क्रीडा शपथ दिली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रशालेचे क्रीडा शिक्षक संतोष जाधव यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमासाठी प्रशालेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. शेवटी आभार प्रशालेचे ज्येष्ठ शिक्षक महामाणे एम एल यांनी मानले.